तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालोय आत्ता.
का नको नको.
हा सांग आपण कुठे चाललो होतो मित्रांनो?
नमस्ते म्हणली ते ना.
नमस्कार मित्रांनो ना,
नमस्ते म्हण.
नमस्ते.
नमस्ते.
तर आम्ही आज निघालोय म्हणा.
असं असं नमस्ते, हा, नमस्ते. हा, कर कर छान करा.
मग सांग, आज आम्ही निघालोय म्हणा. हा, अमरनाला फिरायला चाललो आम्ही म्हणा. जी जी. तर स्वागत आहे मित्रांनो आपलं माझ्या YouTube channel A Z Anil vlog मध्ये. तर आज आता घरीच थांबलो होतो, तर फेस्टिवलला पाणी आलंय म्हणते अमल नाल्याच्या आमच्या. तर म्हणलं चला बा, आता सगळे पर्यटक दुरून दुरून येऊन पाहून चालले, म्हणलं आपणही जाऊन पाहून यावं. तर म्हणून आता आज आम्ही निघालोय अमल नाल्याचं वेस्टवेअरचं जे पाणी ओव्हरफ्लो झालंय ते पाहण्यासाठी. तर बनून राहा व्हिडिओमध्ये मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो मी वेस्टवेअर कसा आहे तर आमच्या अमल नाल्याचा. कर चांगली गाडी आता तू धुताय ना गाडी? हा, पाला कुठे आहे तुझा? पाला कुठे धुवाचा? कपडा कुठे आहे कपडा? असं नाव लिहू आता त्याच्या. म्हणजे आंघोळ केली तू, तू शिवा खा तुझ्या आईच्या, मी नाही खात. हे आई येत आहे, मम्मा येत आहे तुझी, मम्मा येत आहे. लप लवकर लप. ही गाडी नाही धुवायची, आपली गाडी धुवायची. हे कोणाची गाडी हो? हा, कोणाची गाडी हो?
तेव्हा ते त्यांना स्क्रॅचेस पाडत असेल नाही तर.
गाडी कोणाची बाई आहे? हो हो,
बरंच यार कारभार पण करत आहे.
थांब थांब, फडकं देतो, थांब फडकं देतो. हे नाही
हे गाडी धु, हे गाडी धु, धु ना. फडकं देईन ना तिला लहानवाला.
तुझ्याकडे होतो फडकं.
फडकच ना फड्याच फडक्याचंच नाव कसं काळ काळ पाणी निघताय पैंचे तर.
हे घे, हे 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 नाही, हे फडकं, ते गोट्या नका तू. त्या फडकं टाका पाहिजे, फडकं फडकं घे.
नाव माझी गाडी खराब करताय. इकडे बघ.
गाडी साफ करून देतो म्हणा मी, खराब करतो का म्हणा? साफ करतो म्हणा गाडी म्हणा, आप म्हणा, साफ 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 पूर्ण पूर्ण साफ करतो म्हणा गाडी. हा, किती चार्जेस? किती चार्जेस किती? आठ. छान छान थालीपीठ बनवलं आज, बड्या बनलं.
चांगलं
अमरुए संपवला एक, मी थोडासा खाऊन पाहिला, मलाही आवडलं.
अमुच्या घेतला खाला तू.
नाही, मी येता खाल्ला होता. अमूचा अमून पूर्ण संपवलं. चाल, पावसानं हजेरी लावली.
त्या तिथं ओले झाले, ओले ओले.
का ओलं होता?
तिकडले तिकडले
जमीन नाही काढत. मला काम सांगू नको, मा सुट्टीचा दिवस आहे, मी बडे आराम करणार.
तुझेच कपडे बाहेर नेऊन टाकत.
काय होत नाही. <laughs>
यार.
का शेवडे भूतळणं पाहिलं कसे केस का करू नाही तर. टडांग टडांग. तुझा सुट्टीचा दिवस आहे का कामाचा दिवस आहे? ए मग टी शर्ट नाही देता ठेवायची कोणते मी उलवता. हो यार, बगीचा चांगला उमलला तुझा.
ते बघ होतो.
हे काय इकडं बाय, अजून चेहऱ्यावर झोप आहे. किती झोपते बे? अकरा वाजतापासून झोपून आहे तू. नाही येत तू, जाऊ आम्हीच.
येतो
जिनी कर जिनी कर.
नाही बाबा, मी येतो ना. आम्ही म्हणा फिरायला जाऊ ना म्हणा आपण म्हणा गार्डन मध्ये चलते ना झुल्याला.
चला म्हणा, चल म्हणा. कशी चिडचिड वाटणार आहे.
वाव
गाडी एसी जाऊ तर बरं वाटतं आपल्याला.
अमू वाव म्हण.
आत्ताच पाणी भरला आणि तसं ऊन निघला पाय कडकडत. आता आम्ही पोचलो अमलनाला डॅम वरती. बघा डॅम अशा प्रकारे भरून आहे छान. आणि आता इथून आता सरळ समोर आम्ही चाललोय वेस्ट कडे, जिथून ओव्हरफ्लो होते तिथे. आलो ना भाई आपण.
हो म्हणा.
चिंड बाग डमडम कर बरं,
चिंड बघ
चिंड बाग डमडम मन ना कॅमेरा का ना.
कर ना.
तर आता आम्ही पोचलो इथं. अरे करा ना लवकर. अमू किती तयारीला वेळ लागते मी तुझ्या.
चप्पल लावून रे बा, कडीवर नाही.
हा तर इथं आपण आलो वेस्टवेअर वरती आणि या ठिकाणी आपल्याला भेटले आमचे भाऊ, जे की या ठिकाणी भुट्टे विकत आहे. छान मक्याचे भुट्टे. स्वीट कॉर्न आहे का असे साधे? स्वीट कॉर्न आहे का? तर बड्यापैकी भाजत आहे भाऊ बड्या आपल्या लाकडावर. तर द्या भाऊ आम्हाला तीन. चल बढिया, धन्यवाद. ओला ना, ओला ओला होत आहे. हा बरं वाटतं आपण चिडचिड होत आहे. हा आताच पाऊस येऊन गेला ना. मस्त्या करत आहे आता. याच्या मस्त्या बघा कशा चालू झाल्या.
मामी ए हे
अच्छा मानी मानी
पाणी पाणी
ते पडते पडते पुढं.
पॅन्टच फुटतो बाईचा. पॅन्ट निघला म्हणा.
आहा हा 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 हा. तर चिला अशा प्रकारचा आहे का घसरून पडायची भीती भरपूर आहे इथं. मी घसरून पडत होता आता. दादा घसरत होता म्हणा. कसा पडत होता दादा? मी ना इथं बहुत घसरण आहे. आता आता तू झाला मग.
झाली म्हणजे आता असं. हा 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 नमस्कार नमस्कार. बाईचं फोटो सेशन करताय दादा. हे बघ दादा, फोटो काढताय छान. नाही नाही, तू नको काढू फोटो.
कुठं कुठं? लव लव.
मच्छी मच्छी.
तर झालं आमचं फिरून. आता फिरून झाल्यानंतर आम्ही निघत आहे.
हा, मग आता मॅगी खायची आपण. काय आहे खायला?
मॅगी कुठे येतं भेटत आहे?
कच्चा चिवडा.
काहीच नाही इथं. आता हेच खाल्लं आपण हे आणि तिथं बुड्डीचे पाल आहे.
हो. नाही, हे तेवढं हे नाही वाटलं.
बस झालं आता याची द्यायचं. चलो.
चल पायी चल. हो ना यार.
हा
बरी अशी आग बबूला होणार आता गेल्या बरोबर.
<laughs> परील नाही आणलं म्हणून परी रागा येईल म्हणता.
हो ना, परी पाहिजे.
वास्तू सहन केला नाही एसीच्या वास काय
छान आला पण.
का म्हणायचा वास बर.
हे फोटो म्हटलं मी. व्ह्यू खूप छान आहे इकडले पण. हो की नाही बाबा? आपण त्या दिवशी त्या गार्डन मध्ये गेलो तिथं ते गार्डन.
तिकडे तिकडे गार्डन पाहिजे बाग मागून.
एक दिवस असं साडी लावून यायला आणि फोटोशूट करायला लागते. हो ना अमू? तू बी हा हा दिसलं नाही मला. दया जावा जावा म्हणा.
करते बाई बकरी
मोठी मोठी बकरी, मोठी बकरी.
अशी करते का बकरी?
तिचं पॅन्ट ओला झालाय, माझ्या ड्रेसवर बसली ती.
मस्त स्कूल बॅग बनवली. चैनवाली बॅग आहे ना.
ओली नाही होत.
हो ना, बघ ना.
गेलो म्हणा फिराले आम्ही, तुले सरप्राईज देतो म्हणलं म्हणा, तर तूच आम्हाला सरप्राईज दिलं म्हणा मॅगी बनवून.
अमू, बरं तू कसे केले?
आता इप्पी खावायची म्हणा. हा बाई,
नेऊन काय दिली मॅगी पाव.
किती किती दिवसानंतर? मी तर पुष्कळ दिवसानंतर खातो मॅगी म्हणा.
ठीक आहे.
हा, तर तू खात राहते घरी अमू सोबत.
लास्ट टाइम लास्ट टाइम लॉकडाऊन मध्ये आपण अंडा
नाही खात नाही
हा काहून ते कोरियन वाली मॅगी कोणा खाल्ली?
मॅगी खाल्ली होती.
हा हो.
काटावाला नाही ना.
मॅगी पार्टी म्हणजे आकुड आहे तुझ्या. म्हणजे बरं वाटतं खायला.
सॉस नाही.
झाला तरी तो शेव आणि सॉस.
कशा कसं खाते, कसं खाते?
कृष्णा
अबे तू काय वागते,
ले पाणी
ये मेरा है. तिखट लागलं.
ले ना. म्हणून पाणी भरलं.
हा तर मित्रांनो आता आलोय घरी. आता आई छानपणे स्वयंपाक बनवत आहे खाली, मी बड्या जेवण वगैरे करणार. तर मित्रांनो आता वेळ झाली आपला व्लॉग इथेच संपवण्याची. परत भेटू आपण आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care. आणि हो मित्रांनो, जर का तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि शेअर पण करा मित्रांनो तुम्हाला चांगले वाटल्यास. आणि हो, नवीन चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.